दुष्ट माणूस आपल्यातला दुष्टपणा का सोडत नाही याचं चिंतन फार पूर्वीपासून करत आलेले आहेत. अनेकांनी याचं चिंतन मांडलेलं आहे. साधू संतांनी तर सरळच विचार सांगितलेला आहे. तो आपल्याला माहित आहे का, का दुष्टपणा सोडत नाही माणूस? रामकृष्ण हरी. अनेक वर्षापासून, फार पूर्वीपासून आपण ऐकत आलेलं आहे. आता सध्याच्या स्थितीमध्ये पण आपण पाहतो की काही दुष्ट माणसे असे आहेत की त्यांना तुम्ही काही कितीही जरी समजावून सांगितलं, कितीही त्यांच्याशी तुम्ही चांगल्या पद्धतीने वागला तरी ते आपल्याला दुष्टपणा सोडत नाहीत. संतांनी सुद्धा बोलून सांगितलेलं आहे. जगद्गुरु तुकोबारायासारख्या महात्म्यांनी सांगितलं की कडुनिंबाच्या झाडा साखरेचे आळे, आपुली ती फळे न संडीच. कडुनिंबाच्या झाडाला जसं साखरेचं आळं केलं, त्याच्यामध्ये साखर पोत्याने साखर ओतली, त्याच्यात तूप ओतलं, किती गोड पदार्थाचा त्याच्यावर कितीही जरी आपण फवारा केला तरी शेवटी तो आपल्यातला स्वधर्म जो आहे तो स्वधर्म काही केल्या सोडत नाही, तो शेवटी कडूच लागतो. त्याप्रमाणे दुष्टाला तुम्ही कितीही चांगल्या पद्धतीने समजावून सांगा, त्याच्यावर कितीही प्रेम करा, तो आपल्यातला दुष्टपणा सोडत नाही. आणि हेच वास्तव आहे. रामकृष्ण हरी.